सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कातळकोंढ हे गाव नकाशावर शोधूनही सापडणार नाही इतके दुर्गम होते. तिथे पोचण्यासाठी घनदाट जंगलातून आणि निसरड्या पायवाटांवरून तासनतास पायपीट करावी लागत असे. अद्वैत, जो एकेकाळी पुण्यातील एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीचा मालक होता, आज तोच अद्वैत अंगावर एक साधी बॅग टाकून या जंगलात वाट शोधत होता. एका चुकीच्या गुंतवणुकीने आणि जवळच्या मित्राने केलेल्या विश्वासघाताने त्याचे साम्राज्य पत्त्यांच्या बंगल्यासारखे कोसळले होते. अद्वैतच्या आयुष्यातील हा पडता काळ एखाद्या भीषण स्वप्नासारखा होता. एकेकाळी ज्याच्या नावाचा डंका IT क्षेत्रात वाजत होता, तोच अद्वैत आज स्वतःच्याच सावलीला घाबरू लागला होता. व्यवसायातील प्रचंड घाटा आणि विश्वासू सहकाऱ्यांनी केलेला दगाफटका यामुळे तो कर्जाच्या अशा खाईत लोटला गेला होता, जिथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग त्याला दिसत नव्हता. बँकांच्या नोटिसा, वसुली पठाणांचा ससेमिरा आणि समाजात होणारी छीतू यामुळे तो खोल डिप्रेशनमध्ये गेला होता. दिवसाचे 24 तास त्याच्या डोक्यात फक्त अपयशाचे विचार चक्राकार फिरत असत, जसा नीलांचल पर्वतावर मस्तवाल वारा घुमत असतो. एका रात्री जेव्हा नैराश्याने त्याच्या मनाचा ताबा पूर्णपणे घेतला होता, तेव्हा तो आत्मसमर्पणाच्या विचाराने शहराबाहेर असलेल्या एका सुनसान रस्त्यावरून भरकटत चालला होता. रस्ता इतका निर्जन होता की तिथे काळोखाशिवाय दुसरे काहीच नव्हते. चालून चालून थकल्यावर तो एका डेरेदार, वठलेल्या झाडाखाली विसाव्यासाठी बसला. तिथेच त्याला एक म्हातारा, वेडा भासणारा माणूस फाटलेल्या कपड्यात बसलेला दिसला, ज्याच्या डोळ्यात एक अनाकलनीय तेज होते. त्या म्हाताऱ्याने अद्वैतच्या चेहऱ्यावरील हतबलता वाचली आणि तो खदाखदा हसला. "खूप चिंता आहे ना रे पोरा? नशिबाचे भोग भोगतोयस?" त्याने अद्वैतला विचारले. अद्वैत काही बोलण्यापूर्वीच त्या म्हाताऱ्याने आपल्या वळकटीतून एक जुने, धूळ खाल्लेले आणि रक्तासारख्या लाल शाईने लिहिलेले हस्तलिखित बाहेर काढले. तो म्हातारा थरथरत्या हाताने ते हस्तलिखित अद्वैतच्या हातात देत म्हणाला, "हे घे, यात nilavanti सिद्धीचे रहस्य दडलेले आहे. ही विद्या तुला हरवलेली प्रतिष्ठा आणि कोट्यवधींची दौलत परत मिळवून देईल. पण लक्षात ठेव, हा मार्ग जितका सोपा दिसतो तितकाच तो भयानक आहे." अद्वैतने ते हस्तलिखित हातात घेतले तेव्हा त्याला त्या कागदांमध्ये एक विलक्षण ऊब जाणवली. त्याच्या हरहुन्नरी मेंदूने त्या क्षणी ठरवले की जर सन्मार्गाने सर्व काही हरवले असेल, तर आता या अघोरी विद्येच्या जोरावर आपले साम्राज्य पुन्हा उभे करायचे. त्या वेड्या माणसाने दिलेले ते हस्तलिखित केवळ कागद नव्हते, तर अद्वैतसाठी ते नरकातून स्वर्गाकडे नेणारी शिडी होती. ही सिद्धी कातळकोंडच्या डोंगराळ भागात असलेल्या एका प्राचीन गुहेत प्राप्त होऊ शकते, अशी माहिती त्याला त्यातून मिळाली होती.
हस्तलिखित हातात आल्यापासून अद्वैतच्या डोळ्यांतील झोप उडाली होती. त्याने ते धुळकट कागद अत्यंत सावधगिरीने उघडले, तेव्हा त्यातून एक विशिष्ट प्रकारचा दर्प दरवळला. त्यात लिहिलेल्या सूचनांनुसार ही साधना करण्यासाठी त्याला सह्याद्रीच्या अशा भागात जावे लागणार होते, जिथे मानवी वस्तीचा लवलेशही नव्हता. त्याने आपल्या बॅगेत साधना पूर्ण करण्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य, जसे की लाल रेशमी कापड, पूजेचे विशेष दीप, तेल आणि काही तांत्रिक वस्तू भरून घेतल्या होत्या. कोट्यवधींचे कर्ज आणि बँकांच्या वसुली नोटिसांमुळे त्याचे घरदार आधीच घाण पडले होते. त्यामुळे लपून छपून निघण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्याचा प्रवास मुंबईच्या लखलखत्या दुनियेतून सुरू होऊन सह्याद्रीच्या काळोख्या कुशीकडे वळला. प्रवासादरम्यान तो सतत त्या हस्तलिखितांतील मंत्रांचे मनातल्या मनात पठण करत होता. रेल्वेच्या खिडकीतून बाहेर पाहताना त्याला स्वतःचे आयुष्य एका वळणावर उभे असल्याचे जाणवत होते. एकतर त्याला गमावलेली प्रतिष्ठा मिळणार होती किंवा कायमचा अंधकार. जसजसा तो दुर्गम भागात पोचला, तसतसा रस्ता अधिक खडतर होत गेला. घनदाट झाडी, वटलेली झाडे आणि पावसाने निसरडे झालेले कडे पाहून त्याच्या मनात भीतीचा गोळा उठला होता. पण कर्जाच्या खाईत बुडण्यापेक्षा मृत्यू परवडला या विचाराने तो पुढे चालत राहिला. शेवटच्या टप्प्यात तो एका जुन्या ST बसने कातळकोंडच्या पायथ्याशी पोचला. तिथून पुढे केवळ पायवाट होती. सूर्य उतरणीला लागला होता आणि उंच झाडांच्या सावल्या दूरवर पसरू लागल्या होत्या. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या आणि अंगात हुडहुडी भरवणारा वारा सुटला होता. थकव्याने पाय लटपटत असतानाही डोळ्यांसमोर केवळ ते हस्तलिखित आणि त्यातील सिद्धीचे स्वप्न होते. अखेर तासनतास घनदाट अरण्यातून पायपीट केल्यानंतर आणि अंगावरील ओरखडे सोसत तो एका उंचावरच्या पठारी भागावर पोचला. समोर अकराळ विक्राळ डोंगर उभे होते. त्याच्या आयुष्यातील हा अद्भुत प्रवास आता एका टोकाला येऊन ठेपला होता. त्याने कपाळावरचा घाम पुसला आणि जड श्वास टाकत समोरच्या काळभैरव सुळक्याकडे पाहिले. अद्वैत ज्यावेळी कातळकोंडच्या पायथ्याशी असलेल्या एका पडक्या आणि ओसाड बसथांब्यावर उतरला, तेव्हा तिथे जिवंत माणूस सोडा, पण श्वापदाचाही आवाज नव्हता. पावसाळी हवेमुळे सगळीकडे दाट धुक्यांची चादर पसरलेली होती आणि वाऱ्याचा आवाज एखाद्या रडणाऱ्या स्त्रीसारखा भासत होता. रात्रीच्या गडद काळोखात अद्वैतने आपल्या मोबाईलची टॉर्च सुरू केली, पण त्या प्रकाशाच्या झोतात फक्त वाऱ्याने सळसळणारी झाडे आणि जुन्या थडग्यांसारखे भासणारे मोठे दगड दिसत होते. तो गोंधळलेल्या अवस्थेत उभा असताना अचानक त्याच्या पाठीमागून एका कोरड्या आणि करकरणाऱ्या आवाजात कोणीतरी विचारले, "काय शोधतोयस पोरा? मरण की nilavanti?"
अद्वैतने भीतीने चमकून मागे पाहिले. समोर एका वठलेल्या झाडाच्या खोडाला टेकून एक आकृती उभी होती. तो माणूस होता की सावली हे समजणे कठीण होते. अंगावर फाटके काळे घोंगडे, हातात एक जुनी काठी आणि डोळ्यांच्या जागी जणू दोन खोल खड्डे होते, ज्यात विझलेल्या कोळशासारखी धूसर चमक होती. तो माणूस हळूहळू उजेडात आला तेव्हा त्याचे विस्कटलेले केस आणि सुरकुतलेला चेहरा एखाद्या प्रेतासारखा निस्तेज वाटत होता. माझं नाव राघवा. इथल्या वाटा आणि इथले आत्मे दोन्ही माझ्या ओळखीचे आहेत, तो मख्खपणे म्हणाला. राघवाचा चेहरा पाहताच अद्वैतच्या अंगावर सरसरून काटा आला. मला काळभैरव सुळक्याकडे जायचंय, अद्वैतने थरथरत्या आवाजात सांगितले. राघवा विचित्रपणे हसला. त्याचे ते हास्य जंगलात प्रतिध्वनी निर्माण करत होते. त्या वाटेवर जाणारे पाय परत येत नाहीत, फक्त त्यांच्या किंकाळ्या वाऱ्यावर स्वार होऊन परत येतात, राघवा पुटपुटला आणि त्याने आपल्या काळोख्या हाताने अद्वैतला चलण्याची खूण केली. राघवाचा चालताना अजिबात आवाज होत नव्हता, जणू तो जमिनीवरून तरंगत चालला होता. अद्वैतला आता जाणवू लागले होते की हा प्रवास त्याला अशा एखाद्या साथीदारासोबत करावा लागणार आहे जो स्वतःच एका भयान रहस्याचा भाग होता. त्या तंत्राच्या शोधात निघालेला अद्वैत आता राघवाच्या मागे त्या भयान शांततेत चालू लागला, जिथे फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज आणि दूरवर कुत्र्यांचे रडणे ऐकू येत होते. अजून किती वेळ चालावे लागेल? अद्वैतने आपल्यासोबत असलेल्या त्या म्हाताऱ्याला विचारले. त्याने एक दीर्घ सुस्कार टाकला आणि समोरच्या काळ्याकुट्ट कड्याकडे बोट दाखवले. बाबू, समोर दिसतोय तो काळभैरव सुळका. त्याच्या पायथ्याशी एक जुना वाडा आहे. तिथेच मुक्कामाला जायला लागेल. पण लक्षात ठेव, रात्रीच्या वेळी वाड्याच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही, मग समोर कोणीही दिसलं तरी. राघवाचे बोलणे ऐकून अद्वैतच्या मनात कालवाकालव झाली आणि काहीसा रागही उत्पन्न झाला. अद्वैत मिश्किलपणे हसत म्हणाला, राघवा, मी आधुनिक जगातला माणूस आहे. मला या भूताखेतांच्या गोष्टीवर विश्वास नाही. राघवा फक्त एवढंच पुटपुटला, विश्वास असावा लागत नाही बाबू, तो अनुभवायला लागतो. संध्याकाळची छाया गडद झाली आणि ते त्या पडक्या वाड्यापाशी पोहोचले. वाड्याच्या प्रवेशद्वाराजवळच एक तरुणी उभी होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि डोळ्यांमध्ये एक गूढ चमक होती. तिचे नाव होते ईश्वरी. या अद्वैत, मी तुमचीच वाट पाहत होते, ती शांतपणे म्हणाली. अद्वैत थबकला. तुम्हाला माझे नाव कसे ठाऊक? त्याने आश्चर्याने विचारले. ईश्वरीने फक्त एक स्मितहास्य केले आणि आत जाण्याची खूण केली. वाड्याच्या आत पाऊल टाकताच अद्वैतला जाणवले की तिथला सुगंध काहीसा वेगळा होता.
अगदी गुलाबाचा आणि लोबानचा मिश्र वास, जो मनाला मोहवून टाकत होता. राघवाने त्याला एका जुन्या लाकडी जिना असलेल्या खोलीत सोडले आणि तो अंधारात कुठेतरी गायब झाला. अद्वैत थकव्याने तिथेच असलेल्या एका जीर्ण लाकडी बाकावर बसला. त्याचा घसा कोरडा पडला होता. इतक्यात अंधाऱ्या कोपऱ्यातून पाऊल न वाजवता ईश्वरी तिथे प्रकट झाली. तिच्या हातात एक जुना तांब्या होता. तिने तो तांब्या अद्वैतच्या समोर धरला. पाणी प्या, शरीराची आग शांत होईल, पण मनाची कशी करणार? ती अत्यंत धीरगंभीर आणि विषण्ण स्वरात म्हणाली. अद्वैतने तिच्याकडे पाहिले. तिची नजर स्थिर नव्हती, जणू ती अद्वैतच्या पलीकडे कोणाला तरी पाहत होती. तिचे बोलणे एखाद्या कोड्यासारखे वाटत होते. अद्वैतने पाणी पिण्यासाठी तांब्या हातात घेतला तेव्हा त्याला जाणवले की तिचे हात बर्फासारखे थंड होते. तू इथे एकटीच राहतेस का? अद्वैतने विचारले. त्यावर ईश्वरीने एक विचित्र आणि कोरडे स्मितहास्य केले. मी कुठे एकटी आहे? इथे भिंतींना कान आहेत आणि सावल्यांना डोळे. तुम्ही ज्या निळावंतीला शोधताय ती तुम्हाला शोधत होती. ती पुटपुटली. तिचे हे अनाकलनीय वागणे अद्वैतच्या मनात धडकी भरवणारे होते. पाणी पिताना अद्वैतला त्या पाण्याचा स्वाद रक्तासारखा भासला, पण तहानेने व्याकुळ असल्याने त्याने ते कसेबसे पाणी घशाखाली उतरवले. ईश्वरी तिथेच उभी राहून अद्वैतच्या हालचालींकडे एकटक बघत होती. आजची रात्र महत्त्वाची आहे, झोपू नका. कारण झोपेत माणसं स्वतःला विसरतात आणि मग दुसरं कोणीतरी त्यांचा ताबा घेतं. असे म्हणून ती अचानक मागे वळली आणि अंधारात विरून गेली. तिचे हे संशयास्पद बोलणे ऐकून अद्वैतच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. ही तरुणी कोण आहे आणि तिला या साधनेबद्दल इतकी माहिती कशी? त्या अघोरी तंत्राच्या खेळात अद्वैत आता पूर्णपणे अडकला होता. रात्रीच्या जेवणानंतर अद्वैत आपल्या खोलीत विचार करत बसला होता, पण ईश्वरीच्या त्या थंड स्पर्शाची जाणीव त्याला अजूनही अस्वस्थ करत होती. मध्यरात्र उलटून गेली होती. अद्वैतला एवढी पायपीट होऊनही झोप लागत नव्हती. मनात अनेक विचार येत होते. अचानक खिडकीतून त्याला कोणीतरी रडत असल्याचा आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला आणि त्याला दिसले की वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या एका जुन्या विहिरीपाशी ईश्वरी बसली होती.
काय झालं ईश्वरी? तू इथे का रडतेस? अद्वैतने विचारले. ईश्वरीने हळूच मागे वळून पाहिले. तिचे डोळे आता रक्तासारखे लाल दिसत होते. अद्वैत, तू इथे संपत्ती मिळवायला आला आहेस, पण तुला ठाऊक आहे का की या वाड्याच्या भिंती माणसं खातात? तिचे हे शब्द ऐकून अद्वैतच्या अंगावर काटा उभा राहिला. त्याचा हा प्रवास आता एका भयानक वळणावर येऊन ठेपला होता. रात्र जसजशी वाढत होती तसतसा वाड्यातला तो विचित्र सुगंध अधिकच तीव्र होत गेला. अद्वैतच्या कानात ईश्वरीचे ते शब्द, या वाड्याच्या भिंती माणसं खातात, सतत घुमत होते. भीतीपोटी त्याने खोलीचे दार आतून घट्ट लावून घेतले होते. पण खिडकीबाहेरच्या जंगलातून येणारे आवाज थांबत नव्हते. कधी कोणाचे तरी अक्राळ विक्राळ हसणे, तर कधी लहान मुलाचे रडणे कानी पडत होते. अद्वैतला आता जाणवू लागले होते की तो ज्या संपत्तीच्या आशेने इथे आला होता त्यापेक्षा कितीतरी मोठी किंमत त्याला मोजावी लागणार होती. सकाळ होताच राघवा मार्गदर्शक अद्वैतच्या खोलीवर आला. बाबू उठा, आज अमावस्या आहे. सूर्यास्त व्हायच्या आत आपल्याला त्या गुहेत पोचावं लागेल. राघवाचा आवाज अधिक कठोर वाटत होता. अद्वैतने ईश्वरीबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला, पण राघवाने त्याला मध्येच तोडले. तिच्याबद्दल जितकं कमी बोलू तितकं चांगलं. ती निळावंतीची रक्षक आहे. अद्वैतने आपली बॅग उचलली आणि ते दोघे काळभैरव सुळक्याच्या दिशेने चालू लागले. वाटेत राघवाने त्याला सांगितले की nilavanti सिद्धी ही अशी विद्या आहे जिच्यामुळे माणसाला पशुपक्ष्यांची भाषा समजते आणि जमिनीखाली गाडलेले धन स्पष्ट दिसते. बरीच पायपीट झाली होती. बराचसा वेळ गेला होता. अगदी अर्धा दिवस निघून गेला होता. एका टेकडीवरच्या चढणीनंतर ते एका अरुंद गुहेपाशी पोहोचले. गुहेच्या तोंडावरच रक्ताने माखलेले लिंबू आणि काळ्या बाहुल्या पडल्या होत्या. बाबू, हीच ती जागा. आता इथून पुढचा प्रवास तुम्हाला एकट्यालाच करावा लागेल. ही एक अघोरी साधना आहे. जर मन विचलित झालं तर तुम्ही इथून कधीच बाहेर येऊ शकणार नाही. राघवा हे बोलून झपाट्याने डोंगरावरून खाली निघून गेला. अद्वैतने हातात टॉर्च घेतली आणि गुहेच्या काळोखात पाऊल टाकले. गुहेच्या भिंती ओल्या होत्या आणि तिथून एक प्रकारचा सडलेला वास येत होता. गुहेच्या मध्यभागी पोचताच त्याला एक जुना चौरंग दिसला, ज्यावर निळ्या रंगाचे कापड अंथरले होते. त्यावरती एक प्राचीन पुस्तक ठेवले होते, nilavanti ग्रंथ. अद्वैतने ते पुस्तक उघडले आणि त्यातील मंत्र वाचायला सुरुवात केली.
पहिल्या 10 मिनिटातच त्याला गुहेत शेकडो वटवाघळांचा चिवचिवाट ऐकू आला. हळूहळू त्याला त्या वटवाघळांचे ओरडणे, रडणे शब्दामध्ये ऐकू येऊ लागले. आणखीन एक बळी आला, आणखीन एक बळी आला. अद्वैतच्या हातातील पुस्तक थरथरायला लागले. अचानक गुहेच्या एका कोपऱ्यातून ईश्वरी बाहेर आली. पण आता ती आधीसारखी साधी मुलगी दिसत नव्हती. तिचे रूप आता रौद्र झाले होते. अंगात वस्त्रांऐवजी झाडांच्या साली होत्या आणि गळ्यात कवड्यांच्या माळा होत्या. अद्वैत, तू मंत्र वाचून आम्हाला जागृत केलंस. आता या विद्येचे फळ तुला नक्की मिळेल, पण त्यासाठी तुला तुझे हृदय अर्पण करावे लागेल. ईश्वरीच्या या वाक्याने अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकली. गुहेत पसरलेला तो सडलेला वास आणि ईश्वरीचे ते रौद्र रूप पाहून अद्वैतच्या काळजाचा ठोका चुकला. मंत्रांच्या प्रभावामुळे त्याला आता केवळ वटवाघळांचेच नव्हे, तर गुहेच्या भिंतींमधून उमटणाऱ्या पूर्वजांच्या किंकाळ्यांचे अर्थही समजू लागले होते. ईश्वरी त्याच्या दिशेने सरकत होती. तिच्या हातात एक धारदार खंजीर चमकत होता. अद्वैत, तू ज्या संपत्तीसाठी तुझ्या शहरातल्या माणसांना फसवलेस, तीच संपत्ती आज तुला मृत्यूच्या दारात घेऊन आली आहे. तिचे शब्द गुहेत प्रतिध्वनी निर्माण करत होते. पण मी कोणालाही फसवले नाही. माझा घात केला लोकांनी, अद्वैत ओरडला. अद्वैतने सावधपणे मागे सरकत आपल्या बॅगेच्या पट्ट्याला हात लावला. त्याने तिथे एक छोटा सोनिक पल्स डिव्हाइस लपवून ठेवला होता, जे त्याने स्वतः हॅकिंग आणि सायबर सिक्युरिटीच्या कामासाठी विकसित केले होते. त्याला ठाऊक होते की अघोरी शक्ती आणि भ्रम हे बऱ्याचदा विशिष्ट ध्वनी लहरींवर अवलंबून असतात. ईश्वरी, तुला वाटतंय की मी इथे फक्त नशिबाच्या आहारी जाऊन आलोय? ही माझी साधना आहे, माझी मेहनत आहे आणि मी ती अर्धवट सोडणार नाही, अद्वैत ओरडला. त्याने डिव्हाइसचे बटन दाबले. त्यातून एक अतिशय उच्च फ्रिक्वेन्सीचा आवाज बाहेर पडला. त्या आवाजाने गुहेतील वटवाघळं सैरावैरा धावू लागली आणि मंत्रांचा प्रभाव ओसरू लागला. ईश्वरीच्या चेहऱ्यावरचे तेज कमी झाले आणि ती वेदनेने विव्हळू लागली. हे तू काय केलेस? मानवी विज्ञानाने आमच्या तंत्राला आव्हान the less? तिने किंचाळत विचारले. तितक्यात गुहेच्या तोंडाशी राघवा मार्गदर्शक पुन्हा प्रकट झाला. पण त्याच्या हातात एक मशाल होती. तो राघवा नव्हताच, तर तो एक साधू होता, ज्याने अद्वैतला वाचवण्यासाठी हे रूप धारण केले होते. अद्वैत, पळ इथून. हा निळावंतीचा ग्रंथ एक सापळा आहे. ईश्वरी तुला बळी देऊन स्वतःचे तारुण्य परत मिळवणार होती, त्या साधूने गर्जना केली.
अद्वैतने तो ग्रंथ तिथल्या कुंडात फेकून दिला आणि साधूने दिलेल्या मशालीच्या उजेडात तो बाहेरच्या दिशेने धावला. मागे गुहेमध्ये एक मोठा स्फोट झाला आणि ईश्वरीचा आवाज कायमचा शांत झाला. बाहेर येताच अद्वैतला जाणवले की अमावस्येचे ग्रहण सुटले होते. साधूने अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बाबू, पैसा आणि प्रतिष्ठा आज आहे तर उद्या नाही, पण स्वतःचे अस्तित्व गमावून मिळवलेली सिद्धी ही केवळ एक पिंजरा असते. तू तुझ्या बुद्धीचा वापर करून आज तुझे प्राण वाचवलेस, हेच तुझे सर्वात मोठे यश आहे. बाबा, तुम्ही मला आधीच का नाही सांगितलं? इथून जायला का नाही सांगितलं? या वाटेवर फक्त मृत्यू आणि अघोरी सावल्या आहेत हे मला माहीत असतं तर मी इथे कधीच आलो नसतो, अद्वैत म्हणाला. तुझ्या डोळ्यांवर तेव्हा पैशाची आणि प्रतिष्ठेची पट्टी बांधलेली होती. तुला फक्त निळावंतीचं देणं दिसत होतं, पण बलिदान घेणं हे दिसत नव्हतं, बाबा म्हणाले. म्हाताऱ्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाला, मी तुला अडवलं असतं तर तू ऐकलं असतंस का? ज्या माणसाला डबघाईला आलेला आपला व्यवसाय आणि कोट्यवधींचं कर्ज दिसत असतं, त्याला मरणाची भीती कधीच वाटत नाही. ही तुझी हरहुन्नरी बुद्धी तुला इथे घेऊन आली. आणि लक्षात ठेव, काही गोष्टी दैवाधीन असतात, त्यावर कोणीही भाष्य करू शकत नाही. अद्वैतने कातळकोंडच्या त्या डोंगराकडे शेवटचा कटाक्ष टाकला. त्याचे कर्ज फिटले नव्हते, पण त्याला जगण्याची नवी उमेद मिळाली होती. त्याने आपल्या फोनवरून शहरातल्या आपल्या वकिलाला मेसेज केला, मी परत येतोय सत्याचा सामना करायला. हा त्याचा प्रवास त्याला एक नवा माणूस बनवून गेली होती.